मॉर्निंग. तर आजच्या दिवसाची सुरुवात होते पोछा मारण्यापासून. तर आज थोडं फटफट करू आपण, कारण आज मावशीच्या कॉलेजमध्ये पण जायचं आहे, कारण तिला जे डॉक्युमेंटचे काम आहे ते करायचे आहे. आणि मी करून बघितलं घरीच क्यू आर कोड आणि जे काही पी डी एफ वगैरे आहे ते, बट क्लिअर नाही आले, म्हणून मी मा काकाजी म्हणे की तिथे जा, तिथे करून बघ. पोछा झाल्यानंतर मी इथे पास्ता केला आणि भेटू आपण आंघोळ वगैरे झाल्यानंतर.
आता ना मी मावशीच्या मोठ्या मावशीच्या कॉलेजमध्ये जाते. आंघोळ वगैरे झाली आहे. आ तर तिला काहीतरी डॉक्युमेंट्स घ्यायचे आहे कॉलेजमधून, <clears throat> म्हणून आम्ही जात आहे. आणि ते डुगू खेळत आहे, खालची मुलगी आली आहे. तर मावशी काकाजी दळण आणायला गेले आहे. भेटू आपण, बघू आता. आम्ही पास्ता तर खाल्ला, पण आईने तरी पोहे केले. आले वाटते मावशी काकाजी.
त्याच्यानंतर पोहे खाऊन झाल्यानंतर इथे मावशीनी पपई पण चिरली आणि आम्ही पपई पण खाल्ली.
मग ते पीठ.
मग पपई खा म्हणे, पपई खा, पपई खा खाऊन जा म्हणे. तर मग पपई पण खाल्ली आणि पास्ता, पोहे आणि पपई त्यांनी भरलं आता पोट. तर आता लवकर तर भूक लागणार नाही. तर आम्ही जितकी झाली तितकी खाल्ली आणि आता चला डायरेक्ट जाऊ कॉलेजमध्ये, जिथे माझी मम्मी आणि दोन्ही पण मावशी शिकले. मी एकदा गेली होती, पण तेव्हा मी खूप छोटी होती. आता बघू कॉलेज किती चेंज झालं असेल. तर टाईम पण किती लागेल तर माहीत नाही, कारण डॉक्युमेंटचं काम आहे, क्यू आरवरनं फोटोज काढायचे आहे, त्याचे पी डी एफ बनवायचे आहे, तर बघू किती वेळ लागतो. तर
आता आली शाळेतून? हो. त्याची वेळानं सुटते का? हो, साडे अकराला. हो. आठची असते का यांची? गेली. इकडून आहे ना, खालूनच. ऊन.
पोचलो आता आम्ही ते कॉलेज पाशी. हे बघा, हा कॉलेज आहे मावशीचं. बघू किती वेळ लागतो तर इथे.
मी तिथचं काही शूट नाही केलं, मी शूट केलं डायरेक्ट झाल्यानंतर. हे बघा, हे कॉलेज आहे आणि आता आम्ही घरी जात आहे, कारण लवकरच झालं यार काम, दोन मिनटात. नंतर घरी आल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. मला खूप थंडी लागत होती, मी ते वरती येऊन बसली होती. त्याच्यानंतर सगळे झाले हळूहळू. त्याच्यानंतर माझा मामा पण आला, तो ट्रेनिंगला जाते तर आईबाबाची भेट घ्यायसाठी. काल भेटू नाही शकले होते म्हणजे बड्डेमध्ये, तर तो घरी आला होता आणि ते सगळेजण बसले होते. बघा, मामा आहे इथे, मावशी आहे, आई आहे, सगळेच आहे. तर भेटू आपण नंतर घरी जात. नंतरचं म्हणणिंग होता की आता अमरावतीला जायचा टाईम आला आणि मी अशी बनून जाणार आहे, कारण गाडीवरती हवा लागते म्हणून. आणि बस हे हेडफोन अंदर टाकायचे राहिले, बाहेरच राहून गेले. तर मावशी डुगू बसनी जाईन, मी काकाजी आम्ही दोघं याने जाऊ गाडीनी. आणि हे बघा, सामान एवढं सारं आहे, तर हे सगळं सामान गाडीवरतीच जाईन, बसनी फक्त डुगू आणि मावशीच येईन. तर मी आता हे सगळं सोडते, पहिले हेडफोन अंदर टाकते, कारण हेडफोनमध्ये म्हणजे ते मी कानात कसे टाकीन. तर हे बघा, मी पूर्ण चष्मा मास्क सगळे लावून बसली आहे. तर मी फक्त ट्राय करून दाखवलं हे म्हणे स्कार्फ बांध, स्कार्फ बांध, मला स्कार्फ जमत नाही म्हणून <clears throat> मी हे सगळं काही लावलं. तर आता हेडफोन टाकते आणि बघू हे किती वेळात निघते. तर मावशी काकाजी बसनी जाणार आहे, तर ते पहिले <clears throat> पहिले आरामात मावशीला सोडून देते, नंतर परत येईल मॅच.
नाही, मोबाईल नाही दिसला मला. येवा हाय, नमस्कार करतोय हो.
किशी तर दे. तू देत नाही का?
नाही, राहू दे, रडन, राहू दे. इले पण कर. मग गावाला आले.
तुटली ते जास्त कारंजा कारंजा करते ना आता डुगे. आता कारंजाले याच्यावरच काय घालशील?
राहू दे, थैल्यात घेऊन येईन ते.
राहू दे बाबा, जवळ देऊन दे.
ते सामान
बॅग राहिली एक. काही राहिलं का?
चेन लावून घे, बांधून घे, कानाला बांध.
हो हो बांधतो, मास्क लावतो.
कानाला बांध, हवा लागते गाडीला.
वेळ आहे ना, हिला सोडून देताना पहिले.
हे दुपट्टा काय नाही घेऊ आता हातात? थंडी
नाही हो, इथं बांधशील ना ठेवून दे, दुपट्टा गुंडाळून दे.
बाबा गेले बस स्टॉपवर. हे हिचं तोंड कोण डुक्याचं असं आहे रागात.
तिचं मनच नाही आहे यार.
ते चला.
तिचं मनच नाही आहे याले.
तुका काढून
तू थांबतं काय? हा.
स्वेटरचं काढले का डाग?
ते काय तसंच ते. ते नागपूरला जाऊन राहिले.
बाय, मी नाही येत डुग्गू, मी नाही येत. Bye bye.
ते इशी येत नाही, इशी येत नाही म्हणते ना. चल बरं, चल.
चल.
नाही, मी येतच नाही.
चल पण इशी.
चष्मा घेतला का? चष्मा, चष्मा.
नशा.
बाय. थांब मम्मी, चल तुझा लागली ना.
स्टॉल घेतला.
हो हो सगळंच घेतलं, मास्क.
थंडी लागन तर गाडी उभी राहील तिथं बांधून दे लागन.
हो.
बाय कर ना.
दादा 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 दादा. गाडी.
दादा बाई.
हो हो.
गेली का? Mummy bye.
खायला तुम्ही इथं काय आता सोबत चल ना बाबा. हा, तुम्हाला बसून देतो मी, आमचं घेऊन जातो.
ही बॅग आहे, हे आहे, एवढे जण म्हणून म्हणून बसले मी तुला. हो नाही तर गाडीवर.
अ डुगू, सेकंड दे, सेकंड दे ना तुला.
हाय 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 करू दीदीला.
दो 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 कट्टी दो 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 हा.
आता माग बस ना, आता नाही बसून माग.
हा, बस समोर लोक.
बसणं झालं ना, इशी बसते ना.
अरे थांब ना, बसू दे ना मग, दीदी येत नाही म्हणा माग बसली तर.
चला समोर.
बसू का? चला.
टमटमवरच बसली.
चल डुगू, बाय बाय.
तू इथे येऊन जा हा. दीदी मागे बस.
मी नाही येत.
येत नाही दीदी.
बाय.
दीदी घे ना इशी.
बाय डुगू. बाय.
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 हा, मी येतच नाही.
बाय डुगू.
अ, मी येतच नाही. ते पाहून पडशील ना.
इशी आईंगा, इशी लो जाईंगा. अरे अभ्यास करते ते.
हा, करतच नाही मी अभ्यास.
घेऊन जा अभ्यास करायला.
लागली.
पाय नको लागत जो बा, पाप नको चढवत जा.
का होते रस्त्यावर थोडी.
नाही बापा, आपण देव नाही का पाहायला काही राहिलं का मग?
आणि त्याच्यानंतर इथे मी वेट करत होती मावशी, म्हणजे मावशीला बसमध्ये बसून दिल्यानंतर काकाजी येईल मला घ्यायला. नंतर आम्ही गाडीवर जाऊ. तर इथे आम्ही बसलो होतो काकाजीची वाट पाहत. तर काकाजीने ते लावला खूप वेळ, सहा वाजले होते. आम आता लिटरली चार साडेचार झाले होते, पण सहा वाजले होते जायला.
तर आम्ही पोचलो साडेआठ वाजता आणि मी गाडीवर होती म्हणून मी काही शूट नाही केलं. चालू गाडीवर कसं शूट करणार आहे. तर इथे काकाजी वेट करत होती मावशीच्या बसची. आम्ही सोबतच आलो. बस ते सिग्नलपाशी आणि टोलवर थांबतात बस म्हणून वेट करत होते. आणि मग गाडी डायरेक्ट तिकडेच गेली आहे. इथेच उतरायला पाहिजे नव्हतं तर.
हा.
आ
बस चालली वाटते, जाऊ का पडण्याचा?
कुठं जाय.
हा, ते कशी बॅग
हा. ए डुकू डुकू डुकू.
त्यात नाही रे.
गेली ते, राहून दे आता.
जा, ती गाडी अशी लावली.
दोन मिनिट ये ना आता. काय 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 कशी लावू मग गाडी?
सोड सोड.
जा, बसता येईन ना कशी?
हो.
जा ना हळूहळू पाहिजे. खराब आहे तिथे. तुम्हाला अशी अशी आणायला पाहिजे होती.
आता मामाला दिसतो थोडी. थांबतो हा,
हा, बसलं का ते?
थांब बस आता.
उघडं हा तसं.
मी तर समजत पण नाही मुलगा आहे की मुलगी आहे तर.
तर मी आणि ते चुमड्या आम्ही सोबत आलो आणि आता काकाजी मावशीला घ्यायला गेले आहे. तर आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night, bye.